आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी येस न्यूज चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी येस न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे 9922094188. देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान करणं काळाची गरज आहे. मोदींचे हात बळकट करण्यासाठी धैर्यशील माने यांना मतदान करणं अत्यावश्यक आहे, असं प्रतिपादन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ कबनूर सभेत श्रीयुत मुश्रीफ बोलत होते. श्रीयुत मुश्रीफ म्हणाले, मतदारसंघाचा सर्वांगीण विकास साधण्याची धमक धैर्यशील माने यांच्यात आहे, त्यामुळे धनुष्यबाणाला मताधिक्य द्या. वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी म्हणाले की धैर्यशील माने यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मदतीनं मतदारसंघात प्रचंड निधी आणलाय, त्यामुळे श्रीयुत माने यांना मताधिक्य देणं कर्तव्यच आहे. राहुल कांबळे यांनी स्वागत केलं. युवराज पाटील यांनी प्रास्ताविक केलं. अशोक स्वामी, विजया पाटील, मधुकर मणेरे, रेश्मा संधी, प्रमोद पाटील, अशोक पाटील यांची भाषणं झाली. यावेळी ज्येष्ठ नेते बी. डी. पाटील, सरपंच शोभा पवार, विठ्ठल चोपडे, विनायक यादव, यासीन मुजावर, तौफिक मुजावर, बबन इंगळे, रजनी गुरव, सुधाराणी पाटील, रोहिणी स्वामी आदी उपस्थित होते. माजी सरपंच सुधीर पाटील यांनी आभार मानले.